नमस्कार मित्रांनो, मी सुशांत पुन्हा एकदा आपल्या चॅनल आपलं स्वागत करतो. तर आज आपण आपल्याला हैदराबादमध्ये कुतुबशाही ताबूत बघण्यासाठी, जे की गोलकोंडा फोर्ट आहे त्यापासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. इथं तुम्ही बस किंवा प्रायव्हेट रिक्षा करूनही येऊ शकता. तर इथे एंट्री करण्यासाठी आपल्याला 10 रुपये तिकीट आहे, लहान मुलांना 5 आणि टुरिस्ट लोकांना म्हणजे फॉरेनरांना 50 रुपये आणि व्हिडिओ जर करायचं असेल तर 200 रुपये. तर फायनली इथं आपण आत आलेलो आहे तिकीट घेऊन, जे की 10 रुपयेच तिकीट आहे ते, आणि तुम्ही हे बघू शकता. तर मुख्यतः इथे 7 ताबूत आहेत. 7 ताबूत मुख्य, तसे टोटल 40 ताबूत आहेत, हे तुम्ही इथं बघू शकता या नकाशामध्ये. आणि जे इथे जे राजे होऊन गेले त्यांचे 7 मेन ताबूत आणि इतर लोकांचे असे 30 असे मिळून जवळपास 37 ते 40 ताबूत या ठिकाणी. आणि पहिला आपण आत जात आहे. तर व्हिडिओ शूटिंगसाठी इथं 200 रुपये घेतलं जातं, पण तुम्ही विदाऊट 200 रुपये देताही आत येऊ शकता. व्हिडिओ शूटिंग करणार नाही म्हणून तुम्ही करू शकता. आणि हे आत बघा, वर्ल्ड हेरिटेज याच्या अंडर आता याला समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही इथं हिस्ट्री जी आहे ती म्हणजे जो गोलकोंडा फोर्टची हिस्ट्री आणि या ताबूतची जी हिस्ट्री आहे ती या ठिकाणी सगळी इथं दाखवलेली आहे. हे बाहेर बघा, हे 7 गोलकोंडा आहे आणि त्यातील हा एक आहे जो की सर्वात पहिला आपण म्हणतो ना की ताबूस, ते ताबूस हे बघण्यासाठी पण आता आत जाणार आहे. तर फायनली मी तर आत आलेलो आहे. तुम्ही बघू शकता किती मोठं आहे, म्हणजे अतिशय मोठं आहे आणि स्वच्छताही खूप चांगली आहे इथं. म्हणजे असं नाही की लोकं येतात इथं, म्हणजे काही प्रमाणात लोकं येतात इथं, तुम्ही बघू शकता. कम्पेअर टू लोकं कमी येतात, पण लोकं येतात आणि अतिशय सुंदर आणि अतिशय मोठी आहे. आणि बाहेर बाजूस गेलं तर तुम्ही इथं बघू शकता की डेव्हलपमेंटचे काम आहेत, म्हणजे आत्ता या ठिकाणी नवीन वृक्ष लागवड वगैरे काम चालू आहे, पण त्याचबरोबर फायरिंगचं काम चालू आहे. आणि इथं बाहेरच काही लोक आहेत, ही सॅलेड वगैरे विकायचं इथं काम चालू आहे. म्हणजे तसं म्हणतो धंदाही यांनी तिथं इथं चालू केलेलं आहे. म्हणजे ऑलरेडी अशा ठिकाणी काही विकायला नको पाहिजे, पण आतील बाजूस यांनी विकायला ठेवलेलं आहे. इथंही तुम्ही बघू शकता, हा ताबूत नाही आहे, हा एक हिस्टोरिक मुमेंट म्हणून हे एक छोटंसं तिथंच म्हणजे त्याच्या बाजूलाच एक बिल्डिंग आहे आणि ती बिल्डिंग ही तुम्ही बघू शकता, ही अतिशय सुंदर अशी बिल्डिंग आहे. तर चला मग जाऊया दुसऱ्या ताबूतकडं. इथं सलग 3 ताबूत आहेत आणि जो पहिला तो होता तो यांची जी राणी होती त्या राणीचा पहिला ताबूत होता. आणि आता हे बघू शकता तुम्ही बाजूला आणि गार्डन आणि बऱ्यापैकी जर बघितलं ना सगळंच ताबूतचे जी मुख्य जे 7 ताबूत आहेत त्या 7 ताबूताची रचना ही अतिशय सेम आहे, म्हणजे वेगळ्या नाही. आणि इथं नवीन गार्डनिंग चालू आहे आणि स्वच्छताही खूप चांगली आहे. त्याचबरोबर इथं मार्बलचं काम चालू आहे, त्याचबरोबर हे रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर युनेस्कोकडून या ठिकाणी चांगल्या पण प्रमाणात फंड मिळत आहे, त्यामुळे इथं डेव्हलपमेंटचं काम चांगलं चालू आहे. हे बघा तुम्ही ताबूत, ह्यांचं रिन्युव्हेशनचं पण काम चालू आहे. म्हणजे जी गरज आहे ही सगळी कामं या ठिकाणी होत असलेली आपण दिसून येतात. आणि इथं बघा झाडं आहेत आणि झाडं खूप आहेत, म्हणजे असे झाडांची ताडातोड वगैरे काही केलेली नाही, त्यामुळे इथं झाडंही खूप चांगली आहेत. आणि इथं तुम्ही बसून विश्रांती घेऊ शकता आणि ह्या निसर्गरम्य परिसराचा आनंद घेऊया. असं इथं बघितलं तर ॲक्च्युली नेमकी 7 ताबूत कोणती, हे 7 ताबूत आपल्याला नेमकी हेच कळत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळं बघितलं तर सगळे ताबूत एकसारखे दिसतात, पण जे मोठे 7 आहेत हे तुम्ही इथं बघू शकता या चित्रामध्ये, जे मोठे 7 ताबूत आहेत हे मुख्य 7 ताबूत आणि बाकीचे उरलेले आहेत ते जे आउटर साईडचे ताबूत असलेले आपल्याला दिसून येतात. आणि इथून बघू शकता हा एक ताबूत आहे, हा मोठा म्हणजे मेन ताबूतमधला जो म्हणू शकतो ना त्यातील हा मोठा एक ताबूत आहे. आणि इथं आपण आता जाणार आहोत. तर जाण्यासाठी इथं पहिला पायऱ्या चढून जायचं आणि बाकीच्या ताबूतापेक्षा ना हे ताबूत आहेत ना हे थोडे वेगळे आहेत. हे 3 एका ठिकाणी 3 ताबूत आहेत, पण हे वेगळे आहेत, कारण की इथं थोड्या अंतरावर पहिला पायऱ्या चढून जायच्या आहेत. तर मी जात आहे पायऱ्या चढून, तुम्ही इथं बघू शकता. आणि त्यानंतर इथं ताबूत आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात तसं बघितलं हे मुस्लिम समाजाचं असल्यामुळं मुस्लिम लोकं मोठ्या प्रमाणात येतात, पण त्याचबरोबर इथं समाजाची लोकं येतात. इथून बघू शकता इथं जेल पद्धतीने केलेलं आहे. इथं आत तुम्हाला काय प्राणी वगैरे काही दिसणार नाही, कारण की हे आपलं नॅचरली केलेलं आहे. आणि इथं आर्टिफिशियल तलाव आहे, जो तुम्ही बघू शकता, जिथं पाणी म्हणजे इथं जे काम करण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते पाणी बाहेरून आणण्यात आहे आणि ह्या आर्टिफिशियल तलावामध्ये सोडलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, ही बघा आपल्या लोकांनी कसा मूर्खपणा केलेला आहे. कुठं जाईल तिथं नावं नंबर हे असं करतात, हे किती पण योग्य आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही कमेंट करून कळवा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.